हॅलो, हाय आणि नमस्कार. तर जयास पॉकेट रेसिपी ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, सकाळ झालेली आहे आणि मी माळवं दाखवत आहे. यांच्या कंपनीत एक दादा आहे, त्यांच्याकडून हे माळवं आलं होतं. त्यामध्ये बारीक मिरची, जाड मिरची आणि ढोबळी मिरचीसुद्धा होती आणि निंबसुद्धा होते दोन तीन आणि आंबेसुद्धा होते. तर हे आंबे त्यांच्या शेतातलेच आहे. तर बघा, आज आहे सुट्टीचा दिवस म्हणजे संडे आहे. तर मी हे माळवं फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. तर आंबे हे दोन दिवसापासून खाल्ले जात आहे, पण आज मी पहिल्यांदा व्हिडिओमध्ये सांगते आहे. आणि बघा, आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि आंबे खूप छान आहे टेस्टलाही आणि वासही खूप छान आहे. तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगताना दिसतच आहे. आणि सगळा नाश्ता मी रेडी केला आहे. तर बघा, मी कसा आज हेल्दी नाश्ता बनवलेला आहे. तर बघा, पहिल्यांदा इथं मी बनवला आहे उपमा. तर तिखट उपमा मी बनवला आहे. त्यानंतर त्यासोबतच आपल्याला काहीतरी म्हणजे थोडंसं प्रोटीनयुक्त भेटायला पाहिजे, यासाठी मी बनवला आहे. सगळे आपले जे कडधान्य असतात ना, ते भिजू घालायचे, त्यांना मोड आणायचे आणि त्याची भाजी बनवायची. तर भाजी म्हणजे काय, तर फक्त कुकरला दोन तीन शिट्ट्या, म्हणजे एकदम बारीक म्हणजे एकदम मऊसूत सु शिजलं जाईल इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला चार पाच शिट्ट्या घ्यायच्या आणि मस्त त्याला ग्रेव्ही बनवायची आणि त्याला फोडणी द्यायची. न थोडीशी फोडणी द्यायची, जास्त नाही. तर कधी कधी हे कोंब आलेले कडधान्य असतात ना, तर ते कधी कधी पित्त करतात जर कच्चे तुम्ही खाल्ले तर. मग शिजवून खा. तर मग शिजवलेले आहेत, त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि फोडणी करताना फक्त त्यामध्ये मोहरी घातली, मीठ घातलं आणि हिंग घातलं, बस एवढंच मी घातलेलं आहे. आणि सोबत आंबासुद्धा घेतला आहे. आणि त्यानंतर ताक कसं विसरेल मी, तर हे ताक घेतलेलं आहे. तर ताक हे पचन व्हाय होण्यासाठी मी यामध्ये थोडा जलजिरा घातलेला आहे. तर जलजिऱ्यामध्ये काळं मीठ असतं, मिरे असतात आणि अजून काहीतरी दोन तीन प्रकार असतात यामध्ये. तर जलजिऱ्याने हे ताक खूप छान लागतं, नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. तर बघा, असा हेल्दी नाश्ता मी तयार करून घेतलेला आहे. तर सगळ्यांसाठीच प्लेटी मी इथं लावत आहे, माझ्या मुलांसाठी आणि आज माझ्यासाठी, नवऱ्यासाठी. तर हे मी एवढा भरगोचचा नाश्ता कशासाठी देत आहे, तर मला जायचं आहे क्लासला. तर आज आहे रविवार, तर रविवारच्या दिवशी मी घेत असते क्लास, म्हणजेच ॲबॅकसचे क्लास मी घेत असते. तर महिन्याला काही ना काही पाच ते सहा हजार रुपये मी कमवण्याचा प्रयत्न करते आहे. आणि रविवारच्या दिवशी माझ्या मिस्टरांना सुट्टी असते, तर ते माझ्या मुलांना सांभाळत असतात. तर नाश्ता वगैरे केला, घरची कामं आटोपली आणि नऊ वाजेला मी असं बाहेर निघाली. तर क्लासला आज एक दोन मुलगाच होता आणि आज पेपर घ्यायचा होता. तर ही त्याची फर्स्ट लेवल आहे, तर ही फर्स्ट लेवलची एक्झाम चालू होती, म्हणून इथे शांत वातावरण झालेलं होतं. म्हणजे मी बसले होते आणि त्याच्यावरती वॉच ठेवत होते. आणि बघा, ॲबॅकस कुणाला माहिती नसेल ना, तर बघा ही असते ॲबॅकसची पाटी. म्हणजे यावरती जे बीट्स दिलेले आहे त्या बीट्सला एक व्हॅल्यू दिलेली असते, त्यानुसार अबॅकसचे गणित हे सॉल्व केले जातात आणि हळूहळू ते व्हिज्युअलायझेशनमध्ये मुलांकडून प्रॅक्टिस घेऊन करावे लागतात. त्यामुळे मुलांचं मॅथ हे सुधारतं आणि त्यांना मनामध्ये गणित कसे करायचं हे शिकायला मिळतं. आणि तुम्ही जर मुलांना जर सांगितलं की हे अधिक कर, तर ते बोटावरती करतात, तर तेच आपल्याला कमी करण्यासाठी आणि त्यांना व्हिज्युअलायझेशन करून पटकन मॅथ सॉल्व करण्यासाठी हे मदत करतं. जर तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायची असेल तर नक्की मला कमेंट करा. आणि बघा, तर दुपारी आमचं मी घरी गेल्यानंतर सगळं आवरलं वगैरे आणि दुपारी आम्ही निघालो होतो. दुपारी म्हणण्यापेक्षा साडेचार पाच वाजेला संध्याकाळी आम्ही निघालो होतो. तर आम्हाला घ्यायचा होता टी व्ही. तर आमचा टी व्ही बंद पडला आहे दोन तीन महिन्यापासून. तर मुलांचं चालू होतं की मम्मी टी व्ही घ्यायचा. तर मागे मी एक व्हिडिओ टाकला होता की मोबाईल मुलांना बघू देऊ नका, मुलांचे दुष्प मुलांना मोबाईल बघण्यामुळे खूप दुष्परिणाम होत आहेत. तर तिथं मी जाऊन आले. त्यानंतर खरंच मला वाटू लागलं की नको, मुलांना मोबाईल द्यायलाच नको, म्हणून आम्ही हे क्रोमामध्ये आलो होतो टी व्ही बघण्यासाठी.